नाफेड आणि NCFच्या पाठोपाठच आता शेतकरी उत्पादक कंपन्यांकडून सोयाबीनची जोरदार खरेदी सुरू. नवीन वर्षाच्या सुरुवातीला सोयाबीनला मिळणार 7000 रुपयांचा सर्वाधिक बाजारभाव. सोयाबीनची आवक सध्या बाजारात घटलेली असून सध्या बाजारामध्ये सोयाबीनची टंचाई सध्या निर्माण झाली आहे. शेतकरी मित्र, सध्या सोयाबीनचा हंगाम हा जोरदार सुरू असताना शेतकरी देखील सोयाबीनची विक्री करताना त्या ठिकाणी दिसत आहे. मळणी झाल्याबरोबरच शेतकऱ्यांनी सोयाबीनची तात्काळ विक्री केली, कारण की सोयाबीनचे बाजारभाव मागील वर्षी त्या ठिकाणी मळणीनंतर हे पडलेले होते आणि एकंदरीतच बाजारभाव याही वर्षी पडतील असा शेतकऱ्यांचा अंदाज होता. यामुळं शेतकऱ्यांनी सोयाबीनची विक्री ही लवकर केली. परंतु झालंय असं की आता शेतकऱ्यांनी विक्री केल्याच्या नंतर सोयाबीनला त्या ठिकाणी जवळपास 5500 रुपयांचा बाजारभाव मिळतोय. सोयाबीनची निर्यात ही जवळपास 38% वाढली. याशिवाय सोया तेलची जी काय आवक आहे ती सुद्धा त्या ठिकाणी 18 ते 19% घटलेली आहे. त्यामुळं यंदा सोयाबीन दरात तुफान वाढ होणार आहे असं नवीन वर्षात त्या ठिकाणी सांगितलं जाते. नेमकं काय अपडेट आहे या बाबतीत व्हिडिओमधून आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब देखील करा. शेतकरी बंधूंनो, एकंदरीतच सोयाबीनचे बाजारभाव जे आहे ते मागणी आणि पुरवठा या घटकावरती अवलंबून असतात. मग यामध्ये त्या ठिकाणी सोयाबीनचं लागवड क्षेत्र असेल, सोयाबीनची राज्यामध्ये परिणामी देशामध्ये होणारी आयात असेल आणि सोयाबीनची जी काय निर्यात आहे ती देशाबाहेर किती देशांमध्ये होते आणि तिथून परकीय चलन नेमकं किती येतं, या सर्व गोष्टींवरती सोयाबीनचे बाजारभाव हे अवलंबून असतात. सध्या जर का आपण सोयाबीन बाजारभावाची परिस्थिती जर का पाहिली तर एकंदरीत सोयाबीनचे बाजारभाव हे त्या ठिकाणी अजूनही टिकून आहेत. बाजार समिती असतील किंवा खुले बाजार असतील यामध्ये सोयाबीनला जवळपास त्या ठिकाणी 4800 ते 5200 रुपयांपर्यंत त्या ठिकाणी चांगल्या सोयाबीनला दर मिळतो. मग यामध्ये त्या ठिकाणी लातूरसारखी बाजार समिती असेल, अकोला असेल, मलकापूर असेल, हिंगणघाट असेल, चिखली असेल, मेहकर असेल, अशा बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला अजूनही बाजारभाव त्या ठिकाणी टिकून आहेत. एकंदरीतच जे काय सोयाबीन प्रोसेसिंग प्लांट आहेत जिथून सोयाबीनची आणि सोया तेलाची निर्मिती केली जाते, या प्लांटला देखील त्या ठिकाणी शेतकरी सोयाबीन विकतानाचं चित्र त्या ठिकाणी दिसतंय आणि प्लांटकडून सुद्धा जवळपास 5500 रुपयांचा भाव त्या ठिकाणी जे काय सोयाबीन उत्पादक शेतकरी आहे हा त्यांना त्या ठिकाणी मिळत आहे. नाफेडकडून जी काही सोयाबीनची हमी भावाने जी खरेदी सुरू होती या खरेदीला 5328 रुपये एवढा भाव देखील होता. परंतु आता शेतकरी उत्पादक ज्या काही कंपन्या आहेत तर त्या कंपन्यांकडून देखील सोयाबीनची खरेदी आता त्या ठिकाणी सुरू झाली आहे आणि एकंदरीतच या कंपन्यांकडून जी काही खरेदी ती मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी होणार असल्यामुळं आता सोयाबीनला त्या ठिकाणी बाजारभाव कडाडतील असं एकंदरीत चित्र त्या ठिकाणी आता दिसून येते. एकंदरीत जर आपण पाहिलं तर ही जी काय सर्व सोयाबीन आहे ती प्रोसेसिंग प्लांटला त्या ठिकाणी जात असते आणि यामधून सोयाबीनची जवळपास 82% निर्मिती होत असते आणि 18% याच्यापासून तेल बनत असतं. भारतात आणि भारताबाहेर देखील कुक्कुटपालक व्यावसायिक असतील किंवा पशुपालक व्यावसायिक असतील या सर्वांना त्या ठिकाणी सोयाबीनची नितांत गरज त्या ठिकाणी असते आणि एकंदरीत सोयाबीन पेंडचे भारताचे बाजारभाव हे त्या ठिकाणी अनुकूल असल्यामुळं सोयाबीनची जी काही निर्यात आहे ती निर्यात एकंदरीतच चांगल्या पद्धतीने आणि पूर्ण क्षमतेने सध्याला होत आहे. एकंदरीतच भारत हा नेपाळ असेल, श्रीलंका असेल, बांगलादेश असेल, जपान असेल, इंडोनेशिया असेल, सिंगापूर याशिवाय दुबईला देखील सोयाबीनची निर्मिती त्या ठिकाणी करत असतो. एकंदरीतच आपण जर का बघितलं तर ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये जी काही अतिवृष्टी झाली त्या अतिवृष्टीमुळं मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सोयाबीनचं जे काय पीक होतं ते त्या ठिकाणी भुईसपाट झालं. एकंदरीत सोयाबीन मळणीच्या टायमाला देखील त्या ठिकाणी अतिवृष्टी ही सुरू होती आणि म्हणून भरपूर मोठ्या प्रमाणात सोयाबीन पिकाचं हे त्या ठिकाणी नुकसान झालं आणि म्हणूनच सध्या बाजारामध्ये सोयाबीनची टंचाई सध्या निर्माण झाली आहे. म्हणून दक्षिण आफ्रिकेवरून सुद्धा 1 लाख टन सोयाबीन हे भारतात त्या ठिकाणी आयात केलं, परंतु आयातीनंतर देखील सोयाबीनच्या बाजारावरती कुठल्याही प्रकारचा परिणाम त्या ठिकाणी झालेला नाही. म्हणून येत्या नवीन वर्षामध्ये त्या ठिकाणी जे सोयाबीनला बाजारभाव आहे ते जवळपास 7000 रुपयांच्या पार देखील त्या ठिकाणी जाऊ शकतील असं बाजारभाव अभ्यासकांचं त्या ठिकाणी म्हणणं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमचं जर का सोयाबीन मार्केटमध्ये जर विक्रीसाठी येणार जर असेल तर रोजचे बाजारभाव पाहून तुम्ही जर सोयाबीन विक्रीचा निर्णय जर घेतला तर त्या ठिकाणी तुम्हाला ह्या सोयाबीनमधून त्या ठिकाणी नक्कीच नफा होईल.